ही गाई आता तिसरं वेत आहे हिचं.
कोणीकडून आणली?
ही कोल्हापूरवरनं आणली होती पाहिजे, कारण याची आई हरियाणामुळे तीन वर्ष कंटिन्यू चॅम्पियन होती मिल्किंगमध्ये. हरियाणा सरकारने इतकी मदत केली, म्हणजे बारा लिटरच्या वरती गाई असेल तर ही राठी आहे, ही राठी राजस्थानची आहे.
हां. हां. हां.
<clears throat> ते म्हणत होते हा नंदी हरियाणाच्या बाहेर नाही गेला पाहिजे, हा बछडा, की याची पैदास आपल्या हरियाणात राहिली पाहिजे.
अर्जुनच्या वंशावळीतला आहे.
अर्जुनच्या वंशावळीतला आहे. दुधाचा रेकॉर्ड याचा खूप चांगला होणार. प्रत्येक पिढीला नंदी वेगळा द्यावा लागतो, त्यामुळे तुमच्याकडे नंदीची तयारी पाहिजे.
हां. हां. हां, हां. मग हा घरचा वळू.
घरचा वळू. शर्यतीवाल्यांचा एक गैरसमज काय की बैल गाईला दिला तर बैल गरम होतो, हे होतो, ते होतो, तर चुकीचं आहे.
हां.
किती मोठा पैलवान असला त्याला मुलं नाही होत का?
<laughs>
आता ही पूर्ण लाल आहे, तो पूर्ण लाल आहे, पण बछडा आला का बरा?
हां. हां. हां.
राधा, ए राधा.
सुनील शेठ, हे लोकेशन कोणतं होय?
हे लोकेशन कशेळे गाव,
हां.
तालुका कर्जत, जिल्हा रायगड इथल्या. आणि मी खिलारचा फार म्हणजे महाराष्ट्राची शांत म्हणतोच आपण, पण खिलार मला हे <clears throat> सर्वात आवडणारं.
हां.
मेन कसं आहे, या गाई आजारी नाही पडत.
हां.
या गाईची म्हणजे चपळता खूप आहे, मसल स्ट्रेंथ खूप आहे हिला, त्यामुळे हिचं दूध आहे, ह्या दुधाचा किंवा तुपाचा खूप चांगला आपल्याला आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होते, आपली मसल पॉवर वाढते, त्यामुळे मला खिलार ब्रीड खूप आवडतं.
मग घरी दुधाला.
हां, घरी फक्त दोन सड आपण वासरांना देतो आणि दोन सडांचं आपल्यापुरतं दूध घरी वापरतो आपण यांचं.
हां. मग खिलारचंच.
खिलारचं आणि हरियाणा म्हणून हे दोन ब्रीड आहेत, दोन ब्रीड आहेत आपल्याकडचे.
दोन गायींचं. मग आता हे कर्जतमध्ये पाऊस भरपूर असतो, हे खिलार कसं काय त्रास होतो का तुम्हाला?
खिलारचा पावसाळ्यात त्रास होतो. खिलार गाईला पाऊस जास्त सहन होत नाही, त्यामुळे खिलार गाई पावसात भिजली, चरायला गेली तर ती अंग सोडते, आजारी पडत नाही पण ती अंग सोडते. हा त्याच्यात मोठा प्रॉब्लेम होतो, खराब होतात ते.
खराब होतात.
कारण आपल्याला जी आताची कंडिशन जी आहे ना, त्या कंडिशनवरनं हटतात त्या आणि लीन होतात एकदम, म्हणजे असं पातळ सडपातळ दिसतात एकदम त्यावेळेस.
हां, हां.
हां राधा,
या गायला किती वर्ष झाली हो?
ही गाई आता तिसरं वेत आहे हिचं.
कोणीकडून आणली?
ही कोल्हापूरवरनं आणली होती आणि ही काजळी खिलार मी वारणानगरवरनं आणली होती आणि ही तिचं दुसरं वेत आहे, तिच्या खाली ही कालवड आहे आता. जजो
पैदाशी क्रॉस आहेत.
ही आता हा जो नंदी दिसतोय हरियाणा, त्याच्यापासून केलंय.
हां, हां, हां.
त्याच्या आईचं दूध आहे एकवीस लिटर, म्हणजे एच एल डी बीला तो, हां तो आहे.
हां. बघूया का?
अर्जुन अर्जुन
या हरियाणा नसलचा.
हरियाणा नसल हा खास ब्रीडिंग करता मी आणला. माझ्याकडे हरियाणा गाई <clears throat> सहा सात होत्या त्यांच्याकडे, आणि याचा रिझल्ट म्हणजे नव्वद टक्के कालवडी, इतका सुंदर रिझल्ट आहे याचा.
हां.
आणि दूध एकवीस लिटर याच्या आईचं आहे. तर याच्यापासून ज्या होणाऱ्या कालवडी या पहिल्या वेताला दहा लिटर चालतील, तर दु दुसऱ्या वेताला साधारण बारा चौदा लिटर, आणि त्याच्यानंतर त्या जातील साधारण <clears throat> पंधरा लिटरच्या वरती जातील याच्या कालवडी. त्याच्याकरता हा नंदी आपण आणलेला आहे, हरियाणावरनं आणला. हरियाणावरनं आणताना मला खूप प्रॉब्लेम, कारण तिथले जेवढे ब्रीडर आहेत ते म्हणत होते हा नंदी हरियाणाच्या बाहेर नाही गेला पाहिजे, हा बछडा, की याची पैदास आपल्या हरियाणात राहिली पाहिजे. <clears throat> तर तिथल्या लोकांचं म्हणणं होतं की हा हे नाही झाला पाहिजे, वळू बाहेर नाही गेला पाहिजे, कारण याची आई हरियाणामुळे तीन वर्ष कंटिन्यू चॅम्पियन होती मिल्किंगमध्ये, आणि याचा जो बाप आहे तो एच आठशे साठ म्हणून आहे, तर तो तिथला एच एल डी बीचा म्हणजे टॉपचा नंदी आहे. तर त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये मी हा घेत, तर हा घेताना याला आणताना स्पेशल गाडी केली, बछडा असताना स्पेशल गाडी करून याला रातोरात तिकडनं आम्ही म्हणजे आणला आहे तिथे, पण व्यवस्थित पेपर विपर करून सगळं डी एन ए टेस्ट वगैरे करून घेतला हा तिथे.
काय किमतीत बसला?
हा मला बछडा असताना अडीच लाखाला तेव्हा अकरा महिन्याचा असताना घेतला होता मी. आज याला सहा लाख सात लाख रुपयाला मागतात, पण मी देत नाही आहे. हैदराबादचे एक ब्रीडर आहेत ते मागतात, पण ही वस्तू परत मिळणार नाही, पैसे मिळतील पण ती वस्तू परत आपल्याला या क्वालिटीचा नंदी मिळवायला, आता मी याच्या कालवडींसाठी नंदी बघतोय तिथे हरियाणामध्ये, पण अजूनही मला ज्या क्वालिटीचा पाहिजे तो मिळत नाही, असं झालेलं आहे.
हां हां.
आणि नंदी आणणं म्हणजे तिथनं मिळवणं फार जिकरीचं आहे, एवढ्या प्रमाणात नाही आहे. जसं गीरमध्ये भरपूर प्र प्रमाणात तुम्हाला नंदी मिळते, पण तसं हरियाणामध्ये मिळायला खूप कठीण जाते.
हे थारपारन हे काय जवळपास आले का हो?
थारपारकरचा फरक असतो, थारपारकरची शिंग अशी हे येतं <clears throat> थोडी उंच अशी जाडी जरा कांकरेज आणि याच्यामध्ये येतं.
हां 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 हां
थारपारकरला गलकंबल खूप मोठं असतं, आणि थारपारकरला हाईट एवढी नाही आहे, हाईट कमी आहे याच्यापेक्षा.
हां
वशिंड याचं मोठं असतं आणि स्ट्रक्चरलाही <clears throat> मजबूत असतात हे. म्हणजे तीन जाती ह्या सफेद आहेत तिथल्या, नागोरी, हरियाणा आणि थारपारकर.
हां
पण याच्यावर काम खूप झालं. हरियाणा सरकारने इतकी मदत केली, म्हणजे बारा लिटरच्या वरती गाई असेल तर त्यांना ते प्रोत्साही प्रोत्साहन देण्याकरता पंधरा हजार रुपये, पूर्वी पंधरा लिटरच्या वरती असेल तर पंचवीस हजार लिटर, आणि पंधरा लिटरच्या पुढच्या ज्या गायी आहेत त्यांना पन्नास हजार रुपये बक्षीस आहेत प्रत्येक याच्यामध्ये.
हां
कॉम्पिटिशन असतात तिथे दर दोन तीन महिन्यांनी.
हां.
त्यामुळे तिथे सरकारने खूप हे केलं. तसं आपलं सरकारने खिलारच्या बाबतीत करावं अशी माझी या चॅनलच्या निमित्ताने सरकारला विनंती आहे की तुम्ही दुधाळ वंशावळीच्या गायींना शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळण्याकरता काम करावं की वंश चांगला. तर आता सगळे चॅनलवाले तुम्ही लोक करतायत काम. आता यांनी तर आपले सूरज दिघे साहेबांनी तर खूप त्याच्यावर डी एन ए, मायक्रोचिप वगैरे या सगळ्या गोष्टी आता इंट्रोड्यूस करतायत ते. पण ते करणं गरजेचंच आहे की तुम्हाला वंशावळ इनब्रिडिंग, क्रॉसब्रिडिंग होऊ नये त्याच्याकरता ते करणं गरजेचं आहे. आणि आत्तापर्यंत कसं होतं, शेतकरी गायी घेऊन जात होते की वळू चांगला दे, पण दुधावर लक्ष दिलं ना, आता फक्त शर्यतीवर लक्ष देत आहेत आपल्याकडे की चपळता आहे ते. पण माझ्या मते शेतकऱ्यांनी दुधाळ वंश पण वाढवावा याकरता काम करावं. जसं पुदे साहेब, शशिकांत पुदेंचं करतायत, त्या माणसांनी प्रचंड मोठं काम केलेलं आहे याच्यात. असे जे काही ब्रीडर आहेत त्या लोकांनी काम केलं म्हणून खिलारमध्ये आता दूध वाढत चाललेलं आहे. अशा पद्धतीने काम झालं तर दोन्ही गरजा पूर्ण होतील की म्हणजे दूध पण मिळेल शेतकऱ्यांना, गाई पण सांभाळल्या जातील, गोवंश चांगल्या ठिकाणी गैरमार्गाला जाणार नाही. तर त्याकरता त्या पद्धतीने काम करावं शेतकऱ्यांनी.
तुमच्याकडं गिरचा पण वळू आहे चांगला.
हो हो, गिरचं पण आहे.
गिरचे दोन आहेत हा?
गिरचे तीन नंदी आहेत माझ्याकडे.
हां. पण ह्या दोन गाय सेपरेट आहेत, हे काय?
ही राठी आहे, ही राठी आहे, ही राठी राजस्थानची आहे.
हां. हां.
ती जी रा राठीची जे हे म्हणतो आपण नाभी, ती अशी लोंबती असते.
बिंबी. हां.
आणि ही गाय ॲव्हरेज हाईटला असते, वशीण कमी असतं हिला.
जवळ जाऊया का?
हो हो,
राठी एकच आहे का?
राठी माझ्याकडे होत्या पाच सहा, पण ते ब्रिडिंग बुल नसल्यामुळे मी ती ठेवून दिली.
हां. हां हां हां.
ही दुधाला जवळजवळ अठरा लिटर दूध देते, अठरा.
हे अठरा देते.
हो हो, त्यामुळे ही मी ब्रिडिंगसाठी ठेवलेली आहे. आता
ही किती किती वर्ष झाली इथं हो?
<clears throat> ही आत्ता झाली दोन वर्ष माझ्याकडे.
दोन वर्ष. दोन वर्षात अडचणी काय आल्या का?
अडचणी हिला काहीच नाही, आजारपण नाही, काय नाही. या गाई या कशा थारच्या ज्या आपल्या ह्याच्यात राजस्थानच्या ह्याच्यामध्ये वाळवंटात फिरलेल्या गायी आहेत, चरून येऊन सुद्धा दुधाचा परफॉर्मन्स त्यांचा खूप चांगला आहे.
हम्म. हां. हां.
तर आणि मेंटेन,
पण इथल्या पावसाला, पाऊस इथं तर जास्त आहे.
हां, पावसाला पण तिला त्यावेळेस आम्ही कमी सोडतो, बाहेर चरायला कमी सोडतो त्यांना, कारण राजस्थानच्या वाळवंटातल्या गायी आहेत, त्यांना पावसाची सवय नाही, त्यामुळे त्यांना बाहेर स सोडत नाही जास्त.
हां. हां.
असं
ते पावसाळ्यात फक्त काळजी घ्यायची. हा.
पावसाळ्यात फक्त काळजी घ्यायला लागते.
आता ते दूध चालू आहे आता तिला.
नाही, आता ती गाभण आहे.
हां हां. ते कोणत्या वळूकडून काय
हां, आता दूध ती आता याच्याकडनंच गाभण.
असं? मग आता ते क्रॉस झाले की हो.
क्रॉस झालं,
हां.
फक्त आपण प्रयोग करतोय आता कुठल्या ब्रीडला सूट होतोय तो.
हां हां. हां हां हां.
आता हा तिचा नंदी आहे, हा पुढे राठी करता वापरला जाईल हा बछडा.
हां हां. मग ह्याचा हा वडील कोण ह्याचा?
याचा वडील तिथलाच आहे, राठीमधलाच आहे, तर ति तिकडनंच तो आईच्या बरोबर आलेला आहे.
हां. मग मग तुम्हाला हा वळूच्या मापात दिसतो?
आता हा झालाय सव्वा वर्ष. हा हा वळू करताच मी आता याचं संगोपन करतोय की याच्याकडनं, कारण आईचं दूध एवढं आहे अठरा लिटर, याच्यापासून तयार होणारा कालवडी.
हां. हां. हां हां.
आणि हा आपला कसा हा ना, एक काना हे शांत वळू आहे. आम्ही वळू निवडताना कसं जेवढा शांत वळू असेल ते निवडतो, कारण त्याच्यापासून होणाऱ्या कालवडी शांत होतील, दूध काढायला आपल्याला त्रास नाही मिळणार होणार.
हां हां
त्याकरता अशा पद्धतीचे वळू, जेवढे वळू आहेत ते शांत आपण वळू बघतो.
हां
त्याचं कारणच आहे एक की ब्रीडिंग करताना वळू शांत जेवढा असेल तेवढा त्याच्यापासून होणारी उत्पत्ती ही शांत राहते. दुधाच्या व्यवसायाच्या दृष्टीने सांगतोय हे तुम्हाला.
म्हणजे वळूचे गुण उतरतात.
आणि वळूचे गुण डॉमिनेंट जर असतील जीन्स त्याचे तर ते तुमच्या ब्रीडिंगमध्ये तुम्हाला नक्की दिसतात ते, की त्या कालवडी त्या पद्धतीने दिसतात.
हां.
डॉमिनंट असेल तर तो त्याच्यावरच कालवडी किंवा नंदी जे काय बछडे होतील ते त्याच्यावर जातील. त्यामुळे वळू हा
डॉमिनेट म्हणजे काय ते? डॉमिनेट काय म्हटलं?
डॉमिनंट म्हणजे त्याचे हे जास्त काय म्हणतात, त्याचे गुण फेकण्याची क्षमता जास्त.
हां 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 हां
जीन्स डॉमिनंट म्हणजे काही आपण म्हणतो मुलं आईवर गेली, बापावर गेली, तर बापावर जेवढी मुलं जातील तेवढा वळू चांगला तुमचा.
बरोबर बरोबर. हां हां हां. मग आता हे हे जे किती पैदाश आहेत तुमच्याकडे?
याच्या आतापर्यंत बारा तेरा गायी भरवल्या, त्यातल्या दहा गायींना कालवडीच झालं.
हां. मग हे जे गुण दिसतात तुम्हाला?
हो हो दिसतात ना त्याचे स्ट्रक्चर्स बघा ना. आता त्या कालवडी आहे इकडे तीन चार कालवडी त्याच्या बघा ते हे इथे माथ्यावर पोल येतो त्याला, हा जो पोल आहे हा त्याचा डॉमिनंटचा स्पेस.
हां. आहे ना. हां हां
आता हा वळू जो आहे गिरचा, हा गिरचा वळू, त्याचे त्या ही गिरची काय तिला सेपरेट ठेवली.
हां हा गिरचा वळू. ब मी काय म्हणतो, ही गिरची गाय ना, हिला सेपरेट ठेवले?
प्रत्येक कसं <clears throat> ती आता दुधाची आहे ना, त्यामुळे तिला सेपरेट ठेवली, नाही तर मग
हां हां. मग आता ते पिल्लू किती दिवसाचं?
ते पिल्लू आता झालं दोन महिने, दोन अडीच.
ते कोणत्या वळूचं आहे काय?
ते याचंच आहे, त्याच वळूचं शेजारी.
त्याचंच आहे. मग तुम्हाला ते वाटतंय काय त्यात?
त्यातले बघा त्याचे पाय बघा चारी, याचे हां याचे चारी पाय व्हाईट दिसतील.
जो आत जा ना, आत जा ना. हां. येऊ का मी?
हां या ना, या माधुरी बघा त्याचे चारी पाय व्हाईट दिसतील. म्हणजे ही त्याच्या प्रत्येक बछड्यामध्ये त्याचे सिमटम्स येतात. हे खाली चार सॉक्स दिसतात बघा पायाला, ते त्याच्या प्रत्येक बछड्यामध्ये येतील.
हां हां.
त्याचे पण बघा, त्याला पण कव्हर करा, त्याचे पण चारी पाय व्हाईट दिसतील.
हां हां. मग हां, नक्कीच्या खाली जे पांढरे डाग.
हां नक्कीच्या वरती जे पांढरे जे दिसतात रिंगा,
हां. त्या ह्याला पण आहे.
हां ते याला पण आहे.
आणि चेहऱ्याला चेहऱ्याला कसा आहे?
चेहऱ्याला कसं असतं माहितीये का, चार जनरेशनचं हे उतरतं.
हां हां हां
म्हणजे आजी आजोबा, आईचे आजी आई वडील, आईचे आजी आजोबा, तसंच वडिलांचे आई वडील, वडिलांचे आजी आजोबा, त्याच्या पुढचं पण येतं.
हां हां
चार जनरेशनमध्ये ज्याचे डॉमिनंट जीन्स असतात ते जीन्स तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे बछडे येतात.
हां
आता ही पूर्ण लाल आहे, तो पूर्ण लाल आहे, पण बछडा आला काबरा, म्हणजे हे त्याच्या मागच्या पिढीमधलं कोणाचे डॉमिनंट जीन्स तो आलेला आहे.
हां हां हां. बरोबर. म्हणजे आ- आईचा आणि वडिलाचा पण वाण नाही घेतलं त्याने, अगोदरच्या पिढीचा.
अशा पद्धतीने ब्रीडिंग हां हां अगोदरच्या पिढीचा घेतलेला आहे. आणि त्याचं कारण हे म्हणून आपण वळू सिलेक्ट करताना की त्याचे वळूचे स्पेशली तुम्हाला आई वडील, आईचे आई वडील, वडिलांचे आई वडील या सगळ्याचा रेकॉर्ड जेवढा चांगला असेल त्या प्रकारचाच वळू आपण आपल्याकडे ब्रिडिंगला वाढवावा, त्याचं संगोपन करावं, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे रिझल्ट मिळतात.
हा. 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 आता तुम्हाला हे वळूचे लक्षण दिसतात का?
वळूचे लक्षण आता त्याच्या ह्या दोन्ही त्यांच्या हिस्ट्रीवरनं, आईची हिस्ट्री आणि बापाच्या हिस्ट्रीवरनं की हा वळू करता खूप चांगला होणार, दुधाची वंशावळीचा आहे.
हा. हा.
पण त्याच्यामध्ये पण कसं असतं, किती आई वडील असले तरी चार भावंडांमध्ये प्रत्येकजण वेगवेगळा असतो.
हा.
तर
मग आता ही गाईचं काय वंशावळ?
ह्या गाईची वंशावळ ही जो आहे याची भावनगरची आहे, भावनगर.
हा.
हिचा आचळ छोटं दिसेल पण दुधाला खूप चांगली, लोमता आचळ नाही आहे, कॉम्पॅक्ट अडर म्हणतो आपण तसं कॉम्पॅक्ट अडर आहे, हाईट चांगली आहे तिची, दूध काढून द्यायला शांत आहे गाय.
हा. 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 हा.
तर हे जे पॉझिटिव्ह गुण आहेत ते बघूनच आपण ब्रिडिंगला वापरतो ते, असं आहे.
हा. आणि त्या ब- त्या वळूचे किती दुधाचं रेकॉर्ड काय?
त्या व त्या त्या वळूचं पण नव्वद टक्के कालवडीच देतोय तो.
हा.
तिथे आहेत आता या ख ए माधुरी नाही नाही मारा ए शिवा शिवा ये शिवा शिवा ये इकडे.
ते मला माराय बघते काय? हे हा किती वर्ष झालं इथे?
हा आता सहा वर्षाचा आहे.
आणि तुम्ही आणून?
नाही, आपण आणला तेव्हा तो म्हणजे आईच्या पोटातच आणला आपण. गाय जेव्हा घेतली गुजरातवरनं तेव्हा तिथे ब्रिडिंग त्याचं सगळं रेकॉर्ड बघूनच आपण आणला होता हा.
हा हा हा. हा हा. मग इथं येऊन जन्मला ह्यो?
हा जन्मला इथे, इथेच वाढला तो.
मग हा घरचा वळू.
घरचा वळू. शिवा ए
ह्याला मागतात का हो?
याला इथे येतात ना गाई भरवायला येतात ना इथले गी गिरचे जे इथले आजूबाजूला ज्यांच्याकडे गिर गाई आहे ते भरवायला येतात इथे.
हा हा. इकडे येतात.
हां या
त्याचं डोकं लय मोठं आहे हो.
हां डोकं मोठं, त्याचे <clears throat> structure बघा ना, पायाची साईज, त्याच्या पायाला सॉक्स आहेत प्रत चारी पायांना.
हा.
हां त्याचं ते वंशावळ आईची त्याची ती ठेवण होती, आई डॉमिनंट नेचरची होती त्याची, तसा हा डॉमिनंट नेचरचा आहे.
कसे काय हो? हा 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 हा. ते पाड्या बघूया का तुमच्या हे ते पैदाइश झालेल्या?
हो हो गोपाल
त्याचा वान भारी आलाय हो.
हम्म हा इधर आ.
आता हा दोन सडाचा दूध पितो.
हा दोन सड <clears throat> बघा ना, मोकळाच ठेवलाय ना त्याला आई बरोबर, दिवसभर पीत राहतो.
हा. मग ह्यो चांगला होणार हो.
चांगला होणार, त्याची ग्रोथ चांगली होणार. त्याला म्हणजे खुराकापेक्षा दुधावर जास्त ठेवलाय आम्ही.
हा हा हा.
हम्म आमच्याकडे दुधाचा व्यवसायच नाही करत आम्ही, फक्त पैदास.
नाही, पैदाशी. ह्याचं काय रेकॉर्ड आहे?
याचा रेकॉर्ड म्हणजे याच्या दुधाची फॅट याच्या आईच्या फाय पॉईंट सेवन होती आणि चार हजार लिटरच्या पुढे दूध दिलेलं आहे एका वेतामध्ये.
हां हां
तीनशे एक पकड वो दे उसमें. तर त्याच्यापासून त्याचा बापासारखं बरंचसं आलं, फक्त शिंग त्याची आईवर गेले.
हां हां. मग तो त- एवढा तयार नाही.
तो त्याची बॉडी स्ट्रक्चर म्हणजे कसं अनुवंशिक, सगळेच कसं आपल्यामध्ये त्याचं अनुवंशिक तसं आहे, स्ट्रक्चरच त्याचं तसं आहे.
हां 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 हां. आणि ह्या सफेद अ, जेवढे दिसत आहेत त्या त्या
सफेद ज्या दिसतात त्या सगळ्या त्याच्यापासून हरियाणा नंदीपासूनच्या कालवडी आहेत त्या.
काय सुधारणा झाल्या का वाटते का हो तुम्हाला पैदाशांमध्ये?
कशात सुधारणा, इम्प्रूव्हमेंट आहे. आता त्याच्यामध्ये दोन्ही कॅरेक्टर्स आले बघा.
हां हां हां.
आता हिला शिंग आली, ही खिलारची कालवड आहे.
ती पुढं गेलेली.
तर हां, तर तिचा हे खिलारप्रमाणे होणार.
हां
ही हरियाणाचीच कालवड आहे, ती खिलारची कालवड आहे, ती हरियाणा गाईपासूनच आहे.
हां
ए ये अपना इसका है ना, शांति का है ना, और इसका अपना जीजू नहीं, वो क्या सोनी का, हाँ हाँ, ही खिलार गाईपासूनची आहे, ही हरियाणा गाईपासूनची.
हां
आता ह्या सगळ्या ना, हे बघा प्रत्येकाला सॉक्स दिसतील पांढरे, हे सगळे गिरचे.
हां हां. त्या पुढच्या पाड्या बघूया का?
हो या.
मला तुम्ही काय म्हणजे पैदाशी काय केलेत आणि कशा, म्हणजे तुम्ही जे विचार केला तशा झाल्या.
कसं असतं आता प्रत्येक पिढीला नंदी वेगळा द्यावा लागतो, त्यामुळे तुमच्याकडे नंदीची तयारी पाहिजे, नंदी महत्त्वाचं आहे.
हां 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 हां. मग आता ह्यांच्यासाठी नंदी बघायचं चाललाय आता.
हां, यांच्याकरता आता नंदी आपण <clears throat> हा बघा आता हा हा जो आहे हा गिरचा कामधेनू गोशाला, त्याचा बछडा तो आहे.
हम्म. हां हां.
हा इकडे इकडे बसलाय तो.
मग तो हां हां. मग तो कामधेनू गोशाळेतल्या.
हां, कामधेनू गोशाळेतला नंदी अर्जुन म्हणून नंदी होता, त्याचा बछडा आपण आणला तो गिरसाठी असा.
हां हां हां
हा बघा आता हा बसन, याचा बाप <clears throat> कुठे गेला तो, हा इकडे, हा त्याचा बाप बघा.
हां.
आता याच्या जे हां बसनचा बछडा, याची भाकरी दिसते, ही दिसते सेम भाकरी त्याच्या वशिंडाची इथे बघा दिसली, कलर सेम आहे,
बसंत आहे का ह्यो? मग हां बरोबर. हो हो, सेम आहे, सेम आहे.
फक्त शिंगाचा पॅटर्न त्याचा आईवर गेला. म्हणजे बाकी चेहरा बघा, सगळ्या गोष्टी दिसतात, त्याचे स्ट्रक्चर, त्याचा कलर, या सगळ्या गोष्टी त्याच्यावर गेल्या.
हां.
आता याचा रेकॉर्ड दाखवतो.
तोही त्याच गोशाळेतला आहे?
नाही नाही, हा वेगळा. आता याचा बघा, पाच हजार चारशे चाळीस लिटर एका एच डी बी एका वेताचं दूध तीनशे पाच दिवसाचं.
वेताचा.
ही आईचं नाव, हे त्याच्या वडिलांचं नाव. हां, अर्जुन तिथला गी गीरचा.
अर्जुनचा आहे. हां हां. मग तेच की, पण एक अर्जुन आहे तो त्याचा आहे.
हां, अर्जुन अर्जुन हे फेमस. हां, त्या त्याचा हा याचा आजोबा असा.
मग ते- मग ह्याचा आजोबा.
दुधाची फॅट किती आहे? पाच पॉईंट सात. याच्या आईचं दूध किती आहे? अर्जुनच्या आईचं दूध चार हजार सहाशे पंचावन्न लिटर, तीनशे पण. आता याच्यापासून कालवडी तयार होतील त्या का.
मग त्या अर्जुनला पण भाकरी आहे तशी.
हां, अर्जुनला पण भाकरी होती ती सेम.
मग ह्यो आजोबावर गेला की.
आजोबा जास्त करून वडिलांवर गेला कलर आणि हे शिंग आईवर गेली त्याची.
हा. मग ह्या अर्जुनच्या वंशावळीतला आहे.
अर्जुनच्या वंशावळीतला आहे. दुधाचा रेकॉर्ड याचा खूप चांगला होणार, याच्यापासून तयार होणाऱ्या कालवड.
मग मग ह्याची पैदास आहे का इथं कुठं?
याची पैदास नाही, आत्ता चालू झाला आहे हा.
हां
आता ही पहिली, आता गाय आज माझ्यावर आहे ही प कालवड पहिल्या वेत.
हां. मग आता हे लाल दिसत आहेत ते त्या ह्याचे आहेत.
कुठले? हां, ते त्याचे आहेत. ते बघा, ज्यांना सॉक्स आहेत पांढरे त्या सगळ्या त्याच्या.
हा हा.
त्याचं ते डॉमिनंट, त्याचं बच्चा कळणारच तुम्हाला. आता ही खिलार आणि हरियाणा मिक्स झालेली ही
हे कशामुळे मिक्स झालं हो?
मिक्स, कारण माझ्याकडे मला दुधाळ वंशावळीचा नंदी इथे मिळाला नाही कुठे, त्यामुळे मी प्रयोग प्रायोगिक तत्वावर त्यावेळेस गाय माजार आली ती मोकळ्या होत्या, ती भरल्या गेल्या.
हा हा.
बोललं आता झालं आहे, बघू, बोललो काय याच्यातनं रिझल्ट येतो, कारण मी टोटली ब्रिडिंग हरियाणावर करत होतो. तर दोन आपल्या खिलार गाई त्यावेळेस भरवल्या होत्या, भरल्या म्हणजे
म्हणजे हे कर्जत भागात अ, खिलारचा वळून आहे काय?
दुधाळ वंशावळीचे वळू भरपूर आहेत शर्यतीवाल्यांचे. शर्यतीवाल्यांचा एक गैरसमज काय आहे की बैल गाईला दिला तर बैल गरम होतो, हे होतो, ते होतं, तर चुकीचं आहे.
हा.
किती मोठा पैलवान असला त्याला मुलं नाही होत का?
<laughs>
तर ते एक जो गैरसमज पसरलेला आहे, त्यामुळे ते लोक नंदी देत नाही, त्यांना ब्रिडिंगचं ते डोक्यात नाही घेत.
हा हा
तर ब्रिडिंगचं काम करणारे फार कमी आहेत, जे आहेत ते सगळे वरती तिकडे घाटावर तुमच्या भागात आहेत.
हा
आमच्या इकडे कोकणात खिलार वंशावळीवर ज ब्रिडिंगचं काम नाही कोण करत आहे.
हा
तर आप मी प्रयोग करतोय आता. आता बघा, ही खिलारची बछडी आहे, पण किती वेगळी दिसते.
हा. ती कोणत्या वळूची आहे?
ती तिकडनंच भरून आली होती, मी ज्याच्याकडनं गाय घेतली तिकडनं.
हा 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 हा.
हां, हा राठीचा आहे समोरचा.
यांना आहे ना जनताच्या गोळी कधी दिलेली?
जंताच्या गोळी आम्ही दर तीन महिन्यांनी देतो, दर तीन महिन्यांनी आमच्याकडे रेग्युलर रेकॉर्ड लिहिलेला असतो.
देताना.
या
ह्या नाही ना तुम्ही आपला खुराक चालू करा,
चंदू, तुमचा खुराक चालू कर, त्याच्याकरताच तर तुम्हाला बोलवलं आहे.
ह्या तयार होणार. मग आता जे तुम्हाला दिसतायत का नाही ह्या सगळ्या तयार होते ह्या.
हां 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 हां. मेन आमच्याकडे कसं हिरवा चारा नसल्यामुळे, हा बरं, आमच्याकडे सगळं कडबा आणि भाताचा पेंढा आणि त्याच्यानंतर चून पेंड हे असं.
हा हा आणि एक नाही पुन्हा एक दोन तीन महिन्याने पुन्हा व्हिडिओ बनवू, त्या किती तयार होतात त्या बघा लगेच.
हां हां, तयार होतात ते, म्हणून मी यांच्यावरच प्रयोग करायचा आहे.
ह्यांच्यावरच करा, म्हणजे तुम्हाला रिस्क पण कमी राहील,
हां, या कालवडींवरच प्रयोग कर. हो हो
तुमचा विश्वास बसेल लगेच.
हो हो.
ह्या कप्प्यात जेवढे आहेत का नाही सगळ्यासनी देऊन टाका, सगळे तयार होतील.
हां, यांच्याकडे तेच आहे, मी यांना यांच्याकरताच सांगितलं त्यांना की तुम्ही यांच्यावर काम करा आता, वजनं वाढतील, तब्येती सुधारतील.
हां, ह्यांची वजनं वाढतील. आता ही तुमची आहे का नाही गाई आहेत एवढ्या, ह्या आहे ना आपण लय तयार करू, आपल्याकडे स्किल आहे ते.
हम्म. हम्म, हम्म. स्किल आहे.
म्हणजे तुमचा जो वीक पॉईंट आहे ना तो आपला प्लस पॉईंट आहे.
बरोबर, प्लस पॉईंट आहे.
त्यामुळे ना तुमचे ह्या आता ज्या कालवडी दिसल्यात का नाही दोन महिन्यांनी बघा ते बैलागत दिसतील.
हो ना, एवढा फरक पडेल.
हा, एवढा फरक करणार चॅलेंज देऊन, म्हणजे तुमच्या गायी सुधरवायचं काम मी करतो आणि नक्की सुधरवू, कारण तुमचं काम लय म्हणजे अभ्यास आहे.
अच्छा, नक्की नक्की. नाही अभ्यास, हां, मी पूर्ण बे ब्रिडिंगवर सगळं सतत नॉलेज घेऊन त्याच्यावर काम करत असतो, त्या वंशावळीचे नंदी आणत असतो, अशा पद्धतीने काम करतो आपण.
हा, आणि ह्या आता ज्या कालवडी जेवढ्या दिसतात ना तुम्हाला, ह्या सगळ्या मोठ्या अशा धिप्पाड गायी होतील पुढच्या वर्षी.
हां, तेच महत्त्वाचं आहे आता, म्हणून मी तुमचा खु खुराक आज आमच्याकडे योग आला, आज तुमचं पहिल्यांदा आमच्याकडे हे येतं आहे, माल येतो आहे, त्यामुळे मला खूप आनंद झाला <laughs> की पंधरा बॅग घेतल्यात, आता प्रयोग करून मग कंटिन्यू फक्त पोच माल पुरवायचं काम तुमचं एकदा चालू केल्यावर रिझल्ट मिळाला तर आम्हाला ते पाहिजेच ना सक्सेस.
हा, मी पंधरा बॅग घेतलेत. हो हो, ते आपलं ते आवडीचं काम आहे, म्हणजे गाय सांभाळणं नाही तर गायींना चारा देणं आवडीचं काय, त्यामुळे ते व्यवस्थितच काम होणार आपल्याकडून.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. काम होणार, बरोबर.